नमस्कार, अ, पिंपळगाव बसवंत मंडीत आलेलो आहे आणि मागे अ, श- अ, शेतकरी बघू शकता. अ, दादा, काय मागता व्यापारी आज माल?
आज मागा त्या ना तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे मागा त्या.
ओके. अ, तुमचं किती खाली झाला आज?
आमचे झाले ना साडेतीनशे रुपयाने खाली झाली.
किती तोड्यातला माल होता?
आमचा चौदा आठ आ- अठरा कुडा होता आमचा.
अठरा कुडा होता.
हा, साडेतीनशेने गेला आमचा आज.
साडेतीनशेने गेला. बरं, तुमचं किती मागताय दादा आज? रेंज तीच चालू आहे साडेतीनशेची. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अकरा सप्टेंबर वार बुधवार आणि दुपारच्या सव्वा पाच वाजल्यापासून आपण व्हिडिओ काढत आहे. भरपूर शेतकऱ्यांचे आपण मनोगत घेतले. गोल्टी माल, मीडियम माल आणि सुपरचा माल आणि लोकल एक्सपोर्ट कसा चालू आहे, परत चक्री देशी साहो कसा चालू आहे, सगळं बघणार आहोत आपण. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नाव काय?
R D.
R D. Okay, काय दिला आज?
साडेतीनशे रुपये.
लोकल आहे का कसं?
लोकल, लोकल.
साडेतीनशे चालू आहे का? एक्सपोर्ट काय चालू आहे?
एक्सपोर्ट चारशे रुपये.
चारशे चालू आहे. गुवाहाटी लोकल साडेतीनशे,
पावणेचारशे रुपये.
पावणे चारशेपर्यंत जातोय का टॉपचा? आणि एक्सपोर्ट टॉप किती जातोय?
चारशे, चारशे अकरा.
चारशे, चारशे अकरा. शेतकरी कुठलचे आपण? नांदगाव. चालतं, ठीक. अ, नमस्कार मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मंडीमध्ये आपण बघू शकतो की दादाकडे इकडं चक्री साहो आहे आणि इकडे एक अ, दुसरं वाण अंडाकृती आहे. आपण त्यांना कसे रेट गेले ते विचारूया. दादा, आपलं किती मागता याला? साडे तीनशेपर्यंत, बरोबर. आणि इकडं बघू शकता आपण चक्री साहो आहे देशी. दादा, किती मागितलं?
पाचशे रुपये दिलाय.
पाचशे रुपये खाली केलं आहे ना. अ, साहोची तर व्यापारी आहे. भाऊ, आपलं नाव काय?
अर्जुन वाघ.
अ, किती दिलं दादा तुम्ही साहो?
पाचशे एक रुपया.
पाचशे एक रुपये. कसं काय डिमांड साहोला?
डिमांड चांगले सावलं.
इतर वाहनापेक्षा किती शिल्लक जाते?
याच्या इतर वाहनापेक्षा शंभर दीडशे रुपयाचा.
शिल्लक जाते. चक्री साहोचे शेतकरी आहे. दादा, आपलं नाव?
सुमित सुभाष खापरे, नांदुर्डे.
गाव कोणतं दादा? नांदुर्डी. किती तोडा आणला मार्केटला?
अकरावा तोडा आहे.
आणि अकरावा तोडा मार्केटला किती गेला? पाचशे.
पाचशे एक रुपये.
व्हरायटी कशी वाटली?
व्हरायटी एकदम छान, लावली पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी.
शेतकऱ्यांना काय सांगसाल? दादा, आपलं नाव?
सुखदेव सांगळे.
गाव सांगा ना.
सोनारी.
सोनारी. तालुका?
कोपरगाव.
अ, जिल्हा?
अहमदनगर.
अहमदनगर. ओके. अ, कोणता माल मार्केटला आणलाय?
वीस अठ्ठेचाळीस.
सिजेंटाचा वीस अठ्ठेचाळीस.
हो.
किती कुठं आहे आज?
यो चौदा.
अच्छा, अ, लागवड कधी केली होती?
एकतीस एक जूनला.
ओके. चालू व्हायला किती वेळेस लागला एका एक पहिल्या तोडणीला?
अं, अडीच महिने.
आता तोडा किती आहे म्हटलं तुम्ही?
चौदा.
चौदावा कुडा आहे. अ, किती मागताय आज मीडियम माल?
येडे मागतो सव्वा तीनशे, साडेतीनशे.
अच्छा, साडेतीनशेपर्यंत मागताय मीडियम माल. आणि जे पहिले चांगले साईज तोडे चांगले गेले?
हो, चांगली.
भांडवल झाली व्यवस्थित?
हो हो चालेल.
चालतं चालतं. बाकी प्लॉटच्या कंडिशन कशा आहे तिकडे तुमच्याकडं?
व्यवस्थित व्यवस्थित.
चांगले. किसान भाई कोपरगांव से किसान भाई अपने पिंपलगांव मंडी में आए हैं. अ, भैया, आपका नाम?
राजेंद्र सांगले.
कोपरगांव से.
कोपरगांव.
ओके, कौन सा माल मंडी में आप लेके आए आज?
बीस अड़तालीस लाया हूँ मैं.
अ, और कितनी खुड़ा तोड़ा है आज?
आज नाइन खुड़ा है.
नौ नाइन्थ खुड़ा है. अ, कैसा ला- क्या बा- बोलना चाहते हैं इस के बारे में?
नहीं, बहुत अच्छा वैरायटी है. ये चलता है सिलीगुड़ी और गुवाहाटी, गुवाहाटी चलता है और काफी इस इस वैरायटी का ये फ्यूचर है.
हाँ.
डिमांड ज्यादा है बीस अट्ठाईस इसको.
ओके.
और ये ज़्यादा दिन तक टिकता है, ये इम्पोर्टेंट.
संध्याकाळची वेळ झालेली मित्रांनो, मार्केटच्या मागे मी उभा आहे. एकंदरीत आराखडा सांगायला गेला मार्केटचा आज तर लोकल जे मित्रांनो साडेतीनशेपर्यंत गेलेलं आहे. तीनशे एकाहत्तरही चांगला मला रेट भेटलेला आहे मित्रांनो पावणे चारशेपर्यंत आणि एक्सपोर्ट सांगायला गेलं तर साडेचारशेपर्यंत गेलेलं आहे आणि चारशे साडेचारशे ही रेंज होती. साहो मित्रांनो मीडियम साडेचारशे आणि टॉप पाचशे आज गेलेलं आहे. हा एकंदरीत आजचा मार्केटचा रेट तुम्हाला सांगितला गेला. अं, मित्रांनो, काही अं, अडचण असेल तर कमेंट करत राहा. बाकी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा तुमच्या ग्रुपमध्ये, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.